श्री स्वामी समर्थ.
जा तिकडे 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 जा.
या लाईव्हला.
जा जा तिकडे तिकडे तिकडे. जा खाली शिल्पा चालली, शिल्पा चालली.
गप जा घरी. हा दर बाय दर आणि जा आजीकडे पळ. चालली शिल्पा. शिल्पा चालली. हो मम्मी चालली. हं.
कोण किती कोण
बसू दे.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो.
टाकी भरली.
आहे ना? चहा पाणी झालं का? नाही अजून चहा पाणी नाही झालं. तुमचं झालं का? तुमचं का महाराष्ट्र चालू.
लिंक पडली आत्ताशी.
हम्म.
कोण आले? मायात आहेत का?
हम्म. याई खायला मग आता इथं ठेव, इथं नासून टाकू. पण नाही अजून होय. या वरती लाईव्ह चालू करायला.
या म्हणाव. दर खा.
वरती या लाईव्ह घेऊन.
खाली बस शंभू, तू खाली बस. हं, दर खा.
हा या.
काय म्हणतात?
थोड्या वेळात येतं. बरं बरं. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. राधे राधे.
बोला दादा बोला.
कुठून कुठून लाईव्ह बघतात?
वसंत दादा बोला. काय खाते? चिवडा खाते चिवडा.
जय शिवराय मित्रांनो.
लाईक डन करा दादा.
चला पटपट लाईक डन करा.
नमस्ते नमस्ते. फराळ करता काय? <laughs>
सगळ्यांना नमस्ते. माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा.
फराळ नाही करत, चिवडा खाते.
राधे राधे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला लाईक डन करा. ओमकार दादा हाय दादा बोला.
जय शिवराय मित्रांनो. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. कुठून कुठून लाईव्ह बघता? श्री स्वामी समर्थ मायाताई. राधे राधे. जय शिवराय मित्रांनो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. कुठून कुठून लाईव्ह बघतात कमेंट करून सांगा. लाईक डन करा. सगळ्यांचा लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. लाईव्ह कुठून पाहतात कमेंट करून सांगा.
राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. जय शिवराय मित्रांनो. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या. राधे राधे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. कुठून लाईव्ह बघतात मेसेज करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. कमेंट पण करा म्हणजे कळण कुठून लाईव्ह बघतात. रिक्वेस्ट करते तुम्हाला. जय शिवराय मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. राधे राधे. जय शिवराय मित्रांनो.
राधे राधे. पटपट कमेंट करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. रामकृष्ण हरी, राधे राधे, जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. लाईक डन करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राधे राधे, रामकृष्ण हरी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, राधे राधे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा माझ्या. अहिल्यानगरवरून लाईव्ह चालू केलंय मी. चला पटपट लाईक डन करा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. कुठून लाईव्ह बघता कमेंट करून सांगा.
राधे राधे, जय शिवराय मित्रांनो.
खाली कवर.
वर वर. श्री स्वामी समर्थ.
चल अशी.
लाईक डन करा. खाली गेली ती काय?
खालून आली वर आत्ताच प्यायची भरली.
हम्म.
पाच मिनिटं थांबले. नंतर ही लावली वापरायची. पाणी नव्हतं कसलं नळाला वापरायची.
हम्म वापरायचं संपलं होतं मगच.
त्यांनी परत ताईला विचारलं परत.
हम्म.
ती काय बरोबर बी सांगा ना काय झालं म्हणून मनानेच.
हा ना.
आपल्या त्यातलं एवढं माहिती नाही. चल जाते खाली जाऊन चालले लाईव्ह.
हा ना. त्यांनी लाईव्ह चालू केलं.
झालं. ही वर यायचं तुम्हाला चार वाजता.
लाडूदार आता आम्ही लाईव्ह चालू केलंय.
पाच वाजता मला टाकी भरल्याशिवाय नाही जाता येणार. मग साडेपाच पाचला जायचंय पार आत्ताच नाही.
आम बघू ना. बघू ना.
आज तर आणायचंय आणि एक पीस आणायचं उद्या शिवायचं.
कमेंट करा पटपट.
माझं कंबर दुखते अहो ती साड्यांना हे केल्यापासून जास्त लय असं टाईटच बसले हात शिलाई.
काय? मशीनचं काम सोपं नाही आहे.
हात शिलाई बसून गेल्यावर जम्पर शिवायचं तर सोपं वाटतं हे पण ते हात शिलाई मला वाटतं नकोच करायचं.
शिल्पताईला देत नव्हते मरणाच्या दमल्या व्हायचं.
मी नाही होते घेणार माझ्या मी करते पण आता त्यांच्या नको. लय कंबर दुखते असं ओटीन ते झाले. दहा हजार रुपये काय कमी
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा.
ते बघते ना का पण ते मी बोलवते पण.
ते नाही तर ते पार्लरमध्ये गेल्यात.
मला म्हणत होते यायचं का, मी त्यांना विचारलं ते सांगितलं त्यांनी नाही तेव्हा चालू केली नाही नसती केली मी चालू.
हम्म.
काय म्हणते का हो ते तुमच्याकडूनच कुठं झाला काय बोरचं.
हम्म हम्म.
खरंच भीती वाटायला लागली.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे.
तर मी झाडून ते करून घेतल्यावर एक एक दीड तासात भरल, पण डायरेक्ट सकाळच हे करायचं मग.
हा. हम्म.
ते आल्यानंतरच काय हे होईल.
करते ते आल्या दाखवते कुणाला का ना.
टाकी आता मी केली, हौद भरला इकडला.
असं का?
हा, वापरायचा हौद भरला आणि प्यायची टाकी भरली, म्हणजे प्यायची पाणी आहे ना, ते इकडल्या हौदातून तिकडल्या हौदात ट्रान्सफर केलं, हे पाणी लावून टाकीला, त्याच्यामुळे थांबले होते खाली.
हम्म. असं.
ते लाईट असल्या घोटाळा होतो, नाही तर असं नाही.
हम्म.
लाईटीमुळे झालं सकाळी आता, नाही तर मग बोरिंग केलं.
लाईट कमी जास्ती होती ना.
काही नाही म्हणले तरी.
काय म्हणते ना
मला सांगा म्हणले काहीतरी आता.
हम्म.
झाडून ते करून घेत तुमचं दुखात. पण साडेपाच सहाला जायचंय, तर माझी टाकी भरायची होती. पाणी नाही आज.
बरं आहे ना.
चल. उद्या मशीन ओके. मी आरूचा गळा कापलाय बघितलं का? ही ड्रेसच येत नव्हतं तिला, ती कापलाय आणि वरून परत टीप मारली, येणी घालायला रेग्युलर मुंडकं धरून बसाना करून टाकला.
हम्म. काय डिझाईन केली डिझाईन.
इकडे बघ, इकडे त्यांच्या बघ, त्यांना दाखवते डायरेक्ट गळा छान वाटतंय ना.
हम्म.
परत टीप मारली त्याला अशी छोटी दाब टीप.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा.
या मग पाच साडेपाचला खाली, चार वाजलेले, साडेचार होत आले तुला, सहा वाजता टाकी भरायला.
हा, बरं आहे ना. राधे राधे. रामकृष्ण हरी. राधे राधे. जय शिवराय मित्रांनो.
हो हो, सगळ्यांची बरोबर बरोबर बोलले दादा.
चालू.
I D सांगते मी तुम्हाला, सबस्क्राईब करते. हो हो पाटील दादा, ओके, बघते बघते. हो, thank you. ज्यांनी लाईक केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. मी बोलणार नाही, लाईक करा फक्त, सबस्क्राईब करा नवीन आलेले. ताई, भाऊजी किती वाजता घरी येतात? नऊ वाजता येतात भाऊजी तुझे दादा. तुमच्या आयडीच नाव काय?
महाराष्ट्राची शान.
अं, ह्या ताईला ना सबस्क्राईब करा सगळेजण. महाराष्ट्राची शान. तुमचं चॅनल दाखवा. महाराष्ट्राची शान यांचं पण युट्यूब चॅनल आहे. सगळेजण सबस्क्राईब करा दादा. महाराष्ट्राची शान I D search करा युट्यूब मध्ये आणि सबस्क्राईब करा चॅनलला. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सुनील भाऊ दादा, तुम्ही पण नवीन दिसतात लाईव्हला, सबस्क्राईब करा. तुम्ही पण नवीन आहात का? जय भीम दादा, जय भीम. सबस्क्राईब करा तुम्ही पण दादा. जे नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्ते. नमस्ते दादा, नमस्ते.
चहा पाणी हो झालं झालं चहा झालं. अं, चला विचार आता ते प्रश्न विचारतील केलं म्हणून.
हम्म.
कावळा आलाय काय वरती?
हम्म.
जेवण झालं? हो दुपारीच झालं जेवण. चला नवीन आले दोनशे सात जण आले, सबस्क्राईब करा पटपट. जे नवीन आले त्यांना सांगते मी. जय हरी माऊली, जय हरी दादा, जय हरी. छान कमेंट. त्या ताईचं नाव काय आहे? त्यांचं महाराष्ट्राची शान आहे दादा, संजय दादा, महाराष्ट्राची शान. युट्यूब मध्ये जायचं आणि सर्च करायचं महाराष्ट्राची शान, लगेच त्यांच्या आयडीचं नाव येऊन जात आहे. आणि सबस्क्राईब करा त्यांना, जरा सपोर्ट करा दादा. त्यांचं पण नवीन आहे चॅनल, सगळ्यांनी सबस्क्राईब करा त्यांना पण. कुठून बोलता? अहिल्यानगरहून बोलते, अहिल्यानगर. लगेच सबस्क्राईब करा दादा. संजय दादा तुम्ही वाटलंच तर माझ्या लाईव्ह वरून जा आणि त्यांना सबस्क्राईब करून मेसेज टाका. लाईव्ह चालू आहे त्यांची पण, बघा जमते का, जॉईंट होतात का. ताई नमस्कार. नमस्कार. हे काय कमेंट केली इकडे बघा दुर्गा ताई, इकडे बघा.
हम्म.
शिंबडे
<laughs>
काय नाव आहे त्यांचं काय माहिती. दादा कमेंट व्यवस्थित करा. एखादा दादा येतो बघा, कमेंट चांगली नाही करत. नमस्कार नमस्कार, मी पण नगर मधूनच बोल बोलतोय ताई. ओके, कुठून बोलता नगर मधून तुम्ही? नगर मधला एरिया सांगा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा.
ताईचं नाव, त्या ताईचं नाव का? दुर्गा भराटे, दुर्गा नाव आहे त्यांचं.
लाईव्ह चालू आहे म्हणा त्यांची पण.
हो हो, कानातले का माझे?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो.
राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. चला पटपट लाईक डन करा. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह कुठून पाहतात कमेंट करून सांगा प्लीज. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. राधे राधे, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आ
इकडे ये.
ते नाही येत, महाराष्ट्राची शान नाही येत.
हम्म. नाही ना.
दुर्गा भराटे टाका, त्यांनी केलं सर्च करा आणि मेसेज टाका, जॉईंट व्हा लगेच त्यांच्या लाईव्हला दादा.
हम्म.
दुर्गा भराटे सगळ्यांनी टाका आणि लगेच जॉईन जॉईंट व्हा त्यांच्या लाईव्हला. ओके ओके दादा, ब्युटिफुल आहे का? बरं, तुझी बहीण छान आहे मग. हॅलो ताई, कुठून बोलता? अहिल्यानगरून. का डिलीट केली कमेंट? नका डिलीट करू. करा पटपट, चला त्यांचं नाव करा सर्च, दुर्गा भराटे टाका पटकन युट्यूबला सर्च करा सगळेजण आणि जॉईंट व्हा, त्यांची लाईव्ह पण चालू आहे. हॅलो ताई, कुठून बोलता? अहिल्यानगरून बोलते ना. नवीन आलेल्याने सबस्क्राईब करा. बोला पवार दादा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा.
मला सांगा आल्यावर हा. नवीन
कुठून लाईव्ह बघतात कमेंट करून सांगा.
काही नाही योगेश दादा, काही नाही. नवीन आलेलं मला सांगा मग मला दाखवा येईल.
हम्म.
काही नाही, काही नाही.
कमेंट करा म्हणजे कळन तुम्ही कुठून लाईव्ह बघतात. अहिल्यानगरमधून लाईव्ह चालू आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. राधे राधे. जय शिवराय मित्रांनो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा. रामकृष्ण हरी. राधे राधे. जय शिवराय मित्रांनो. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. राधे राधे.
जे आले त्यांनी लाईक डन करून घ्या आणि सबस्क्राईब करा. जे नवीन आला ते त्यांना. हो हो, त्यांना सांग दादा. सबस्क्राईब केलं का दादा तुम्ही? चहा झाला का प्रश्न विचारला मला तुम्ही. सबस्क्राईब केलं का? नवीन दिसतात लाईव्हला दादा माझ्या तुम्ही. युट्यूब स्टार नाही नाही, युट्यूब स्टार नाही मी. जय मल्हार ताई, जय मल्हार दादा. युट्यूब स्टार नाही दादा आम्ही. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
चला पटपट लाईक डन करा, कमेंट करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा.
हो का संजय दादा, तुम्ही कमेंट केली का त्यांना?
राधे राधे.
दुर्गा भराटे आय ला कमेंट सबस्क्राईब करा बरं सगळेजण.
रामकृष्ण हरी.
दुर्गा भराटे सर्च करा युट्यूबला आणि हे करा, लाईक डन करा पटपट.
जय शिवराय मित्रांनो. लाईक डन करा.
त्यांच्या याला जॉईन व्हा सगळेजण. आली का कमेंट? आली का? होय, केली म्हणते ते.
नाही ना, कमेंट दिसूनच नाही आलं. केलीच नाही अजून कमेंट.
कमेंट टाका ना संजय दादा, कमेंट टाका. वाचते ते कमेंट, मग पटपट वाचते तर तुम्ही कमेंट टाका एक त्यांना. ते म्हणतात माझी कमेंट वाचा म्हणावं. टाकली का? ते म्हणतात कमेंटच दिसा नाही तुमची.
नाही टाकली, बघा ना स्क्रीनवर.
दुर्गाताई कमेंट नाही वाचत. दोन जण म्हणू लागले दुर्गाताई कमेंट नाही वाचत.
नाही ना, बघा ना, दिसनाच इथं कमेंट.
दाखव. चला सगळे सबस्क्राईब दुर्गा भराटे आयडीला. कमेंट बंद झाल्या तर कशा दिसते ना?
कस काय बंद झालं?
परत चालू करा, लाईव्ह बंद करून परत चालू करा. केलेत बहुत जणांना सबस्क्राईब. लाईव्ह बंद करा, लाईव्ह करा पटपट.